एका हातानं धरणं.
म्हणा.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप रणसुभे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, खास काही भाडे मला आज लागलेले नाहीत, खास काय एकही भाडं मला आज लागलेलं नाहीत. आणि मी दिवसभर दुकानावर बसून बसून पुन्हा माझ्या घरी आलेलो आहेत. आता वाजलेले 4 वाजता मी बसून झालेलो होतो बोर. म्हणलं काय काम करावं, तर तेव्हाच मला आठवलं की माझ्या खाली प्लॉटवर गवत खूप जास्त झालेले आहे. मी एक छोटासा लॉन बनवला होता, पण त्या लॉनमध्ये गवतच गवत झालेले आहेत. ते गवत मी आज काढणार आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा माझ्या भावाचा प्लॉट आहे, माझ्या घराच्या नेमकं बाजूलाच आहे, लागूनच आहे. आणि त्या ठिकाणी मी गेल्या वर्षी उन्हाळ्यात मी गवत लावलं होतं, लॉनचं गवत. आणि तिथे आता ह्या वर्षीच्या पावसाळ्यानं जवळजवळ 3 महिने पाऊस चालू होता, या 3 महिन्यामध्ये खूप सारं गवत झालेलं आहे. मी बऱ्याच वेळ काढण्याचा प्रयत्न केला, पण मित्रांनो खालची जमीन ओली असल्यामुळे मला ते काढणं अवघड झालेलं आहे. आणि पुन्हा काढल्यानंतर परत गवत येईल, त्याच्याकरता मी काही काढले नाहीत. आता जवळजवळ 8 दिवसापासून पाऊस थांबलेला आहे आणि पाऊस थांबल्यामुळे मी आता हे गवतामधला जो काही काडी कचरा आहे ते सर्व काढणार आहे.
पप्पा, हे काय करत आहे?
अरे गवत झाले ना तुमच्या लॉनमध्ये, ते गवतामधले जे बारीक बारीक बिनकामाचे जे झाडं आहेत ते उपटून टाकत आहेत. म्हणजे आपलं जे लॉन आहे एकदम छान दिसायला पाहिजे. आता इथून पुढं पाऊस पडणार नाही आणि मग आपलं गवत छान दिसलं की आपल्याला उठा बसायला होईल जरा छानपैकी.
हा, पण ते वरचं कटिंग करत ते लई तोचतं.
कटिंग करू ना आपण, त्याचं सगळं व्यवस्थित कटिंग करू करवतीना.
ते करवत ना.
मित्रांनो, खूप कचरा झालेला आहे आणि मी हळूहळू आता काढत आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला दाखवतोय बा, या इथलं काढलेलं थोडंफार आणि आता असंच पुढं पुढं काढणार आहे. बऱ्याच जणांना जागा राहत नाही, लोक म्हणतात तुमच्याकडे जागा आहे तुम्ही काहीतरी करा, पण मित्रांनो काही करायचं म्हणलं की नाही ते शक्य नाही आहे, कारण त्याच्याकडे खूप काळजी घ्यावी लागते आणि मी कामात असल्यामुळे जास्त काळजी घेता येत नाही मला. पण संध्याकाळी यायला मला उशीर होतो आणि हे काम करू शकत नाही आपण, काही माळवं लावू शकत नाही, काही भाजीपाला लावू शकत नाही, काहीच नाही. पण बसण्याकरता फुलाचे झाडं लावलेले आहेत थोडेफार, तिकडे आजूबाजूला काही फळांचे झाडं लावलेले आहेत. ते फळाचे झाडं आमचा ओम तुम्हाला दाखवेल. जरा ओम दाखव त्यांना.
तर मित्रांनो, हे लिंबूचं झाड आहे, ते सध्याला वाढून गेलं आहे. आता उन्हाळ्यात डबल त्याला लिंबू येईल. आणि हे तुम्ही हे झाड बघत आहे, हे बदामाचं झाड आहे. तुम्हाला बदाम दिसत असेल तुम्हाला कॉमेंटमध्ये सांगा.
त्या बाजूला अजून एक बदाम आहे आणि त्याच्या बाजूला एक पेरूचं झाड आहे. उन्हाळ्यात त्याला भरपूर पेरू येत्या आणि पावसाळ्यात पण येत्या कधी कधी. आणि त्याच्या बाजूला कढीपत्ताचं झाड आहे. तर मित्रांनो, हे कढीपत्ताचं झाड आम्हाला खूप उपयोगी आहे. का बरं माहिती का, जेव्हा मम्मीला फोडणी घालायची असेल ते कढीपत्ता इकडून लगेच घेता येतो. ते नंतर इथं आम्ही ॲलोवेराचं झाड लावलं आहे आणि हे एवढं हे झाले, एवढे झालं. आणि त्याच्यानंतर इकडे चिक्कूचं झाड लावलं आहे आम्ही एक छोटं. नंतर हे आमचं पपईचं झाड. इकडं पपई फार छोटे येत्या, पण पपई एवढा गोड असते की तुम्ही जर ते सारतात आहे का ते सुद्धा खाऊ शकता. त्याच्यानंतर हे समोर तुम्हाला झाड दिसत आहे. हा झाड मित्रांनो, हे तुम्हाला समोर झाड दिसत आहे, हे चिक्कूचं झाड आहे. उन्हाळ्यात त्याला खूप चिक्कू येते. आम्ही दिवसाला 2-3 खात असेल एवढे चिक्कू येते. आणि त्याच्यानंतर म्हणलं की माझं आवडतं झाड रामफळाचं झाड आहे. इकडं उन्हाळ्यात खूप रामफळ येते. मी ते तिकडच्या शेंडीपर्यंत चढतो आणि मी, माझे पप्पा, आजी रामफळ खाते. माझ्या भैयूला रामफळ आवडत नाही. पानं खूप छान आहे ते. आणि रामफळ काय छोटी येत नाही, चांगली मोठी येते. त्याच्यानंतर आम्ही एकदा नर्सरीमधून हे झाड आणलं होतं. पप्पा कोणतं झाड?
पारिजात फुलांचं पारिजात.
हां, पारिजात झाड आहे हा. हे आम्ही गार्डनसाठीच आणलं होता. त्याचं नाव पारिजात आहे. तर ते आधी एवढं एवढंच होतं, आता मोठं झालं आहे.
त्याचा वास खूप छान आहे.
आणि त्याचा वास खूप छान येतो. हे कोणतं?
कोणतं ते चांदी पाटाचं.
आणि मित्रांनो,
चांदी पाटाचं एक किड्याने सगळं खाऊन घेतलं.
तर मित्रांनो हे समोर तुम्हाला झाड दिसत आहे छोटं. आम्ही आणल्यावरती खूप छोटं होतं, पण आता मोठं झालं. त्याला खूप फुलं यायचे, पण किड्यांनी खाऊन घेतल्या म्हणून आता त्याला फुलंच नाही येते आणि पानं पण नाही आले. तर मित्रांनो, किडे नाही यासाठी त्याच्यावरती आपल्याला फवारणी करावी, जे घरी शेतकरी करते. बाप्पा हे
कोणतं?
हे
जास्वंद,
आणि मित्रांनो, हे झाड दिसत आहे, हे माझ्या काकू काकांनी लावलं आहे इकडं आणि मी पण लावलं आहे. त्याचं नाव आहे जास्वंद. त्याला एकदा फूल आले ते, पण ते फूल नंतर आलेच नाही. तुम्हाला माहिती असेल कसं काय येते त्याला फूल, तर मला कॉमेंटमध्ये सांगा. हे कोणतं?
मोगरा.
तर मित्रांनो, हे तुम्हाला हा झाड दिसत आहे, हा मोगरा आहे, जे करून माझ्या मम्मीला हे जे फूल खूप आवडते आणि मला सुद्धा आवडते.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.